संत तुकारामांचा जीवन विचार. लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, न लगे चंदना सांगावा परिमळ, वनस्पती मेळ हाकारुनी, अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, धरिताही परी आवरेना. सूर्य नाही जागे करत या जना, प्रकाश किरणा करमहून. तुका म्हणे मेघ नाचवी मयुरे, लपविता खरे येत नाही. जे उत्स्फूर्त असतं त्याला प्रतिबंध करता येत नाही. अंतरंगातले भाव जेव्हा उत्कटतेनं उचंबळून येतात तेव्हा त्यांना बांध घालता येत नाही. डोळ्यातले अश्रू कधीकधी आवरता येत नाहीत. तुकारामांची अभंगवाणी त्यांच्या उत्कट भावनांची उत्स्फूर्त अशी कहाणी आहे. प्रत्येक शब्दात त्यांचं मन सर्व भावे उतरलेलं आहे. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, जे अंतरात आहे ते स्वाभाविकपणानं प्रकट होणारच. काव्य असंच जन्माला येतं. हातात डिक्शनरी घेऊन शब्द जुळवीत बसलेल्या शब्द जुळाऱ्याला खऱ्या अर्थानं कवी होता येणार नाही. जो केवळ कंठानं गातो, ज्याचं गाण्यात मन नसतं, त्याला खऱ्या अर्थानं गायक होताच येणार नाही. गाणं मनातून उमटावं लागतं. नर्तकीचे पाय नाचून उपयोग नाही. तिचं मन नृत्य करत नसेल तर नुसत्या शारीरिक हालचालीला अर्थ नाही. हृदयात भक्ती नसेल तर नुसत्या टाळचिपळ्यांना काहीच किंमत नाही. भावना प्रामाणिक आणि उत्कट झाल्या की कवीच्या वाणीतून कवितेचा जन्म होतो. तुकोबांची अभंगवाणी सहज आहे, ती कृत्रिम नाही, प्रांजल आहे, भावस्पर्शी आहे. वाचणाऱ्याच्या आणि ऐकणाऱ्याच्या हृदयाला भुलवणारी आहे. भरतीच्या लाटा याव्यात त्याप्रमाणे तुकोबांच्या मुखातून रसमय, अर्थपूर्ण अशा काव्यपंक्ती आपोआप बाहेर पडतात. सर्वसामान्य माणसाच्या हृदयात तुकोबा याच पद्धतीने अधिष्ठित झाले. पण तुकारामांच्या या कवित्वाचा आणि त्यांच्या लोकप्रियतेचा द्वेष करणारे काही सुमार दर्जाचे लेखक, कवी त्याच काळात होते. ते तुकोबांची निंदा करत असत. या निंदकांना आपल्या कवित्वाबद्दल स्वतः ते सांगत आहेत. कोणताही सिद्धांत सांगायचा झाला तर तो काही दृष्टांताच्या माध्यमातून ते सांगतात. त्यांनी म्हटलं आहे, रानातल्या इतर वनस्पतींना, वृक्षवेलींना आपण सुगंधी आहोत अशी जाहिरात चंदन वृक्ष कधी करत नाही. सकाळी सूर्य लोकांना अहो मी उगवलो आहे, आता जागे व्हा असं सांगत नाही, किंवा जगाला जागं करा असं तो आपल्या किरणांनाही म्हणत नाही. आता मी आलो, तुझा पिसारा पसरवून तू नृत्य कर असं मेघ मयुरांना सांगत नाही. चंदनाच्या विलक्षण सुगंधामुळं सारं रान भरून जातं. सूर्याच्या प्रकाशामुळं जग जागं होतं. मेघ आल्यावर मोर नाचू लागतो. हे सारं अंतःकरणापासून घडतं. कोणाच्या सांगण्यामुळं किंवा आज्ञामुळं हे घडत नाही. माझ्या अंतःकरणात भाव दाटून येतात, ते आवेगानं माझ्या अभंगातून प्रकट होतात. ते भाव आवरता येत नाहीत. जे खरं असतं ते लपवता येत नाही.
तुकोबांनी या अभंगातून कलेचं आणि काव्याचं रहस्य फार मार्मिकपणानं स्पष्ट केलं आहे. जाळा वाचून कढ नाही आणि माये वाचून रड नाही, हा वाक्प्रचार सर्वांना माहीत आहे. तुकारामांचं काव्य असंच अकृत्रिम आणि अस्सल आहे. ते 52 कशी सोनं आहे, मुलाम्याचं नाणं नव्हे. काव्याच्या बाजारात तुकारामांचा अभंग म्हणजे खणखणीत वाजणारा बंदारुपाय आहे. जे मुळात सुंदर असतं त्याला जाहिरातीची जरूर नसते. जे मुळातच कुरूप असतं त्याला कितीही सजवलं तरी ते सुरूप होत नाही. कलेचा आणि उत्तम जीवनाचा एक महत्त्वपूर्ण सिद्धांत या अभंगातून त्यांनी सांगितला आहे. Art is a desire of a man to express himself. तुकोबांना आपल्या ठाई कवित्वाची कला आहे याची जाणीव असावी असं वाटतं, पण आपल्या कलेच्या वर्तुळातच फिरणारा हा कलावंत नव्हता. तो मुख्यतः लोकमन घडवू इच्छिणारा मानवतावादी संत आणि प्रबोधनकार होता. तुकोबांच्या काव्यात जी प्रामाणिक तळमळ दिसते तीच त्यांच्या लोकमान्यतेला कारणीभूत ठरली. जनतेच्या मनात विठ्ठल भक्तीची आणि नीतिमूल्यांची बीज पेरण्याची त्यांची इच्छा होती. हे कार्य करताना त्यांना स्वतःसाठी काहीच नको होतं. चंदनाचा सुवास साऱ्या रानासाठी असतो. आपण सुगंधित आहोत हे त्याला सांगावं लागत नाही. मराठी भक्ती काव्यात तुकोबा म्हणजे एक चंदन वृक्ष आहेत. अंतर्बाह्य सुवासानं दरवळणाऱ्या या चंदनाचा गंध शतकानुशतक घमघमीत राहील, कारण हा सुगंध तुकारामांच्या जीवनाचा आणि अनुभवाचा अर्क घेऊन अवतरला आहे. तो मराठी सारस्वताचा जिवंत घटक बनला आहे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही जरूर करा.